नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. गुड इव्हिनिंग सगळ्यांचं पुनश्च एकदा एका नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय मी दीपक शिंदे. बघा, भारताने तुम्ही बघितलं असेल, भारताला एक प्रकारे टेरिफचं एक मोठं वॉर किंवा टेरिफचा एक झटका डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून भारताला भेटलेला आहे. ठीक आहे, तो एक घटक झाला. मात्र भारताने आपलं जिओपॉलिटिकल, मालदीव असेल, छोटे छोटे देश असतील, एशियामध्ये आपला डॉमिनन्स कायम स्थिर ठेवलेला आहे विद्यार्थ्यांनो. तर त्या संदर्भात आपण बघणार आहोत विद्यार्थ्यांनो, भरपूर मोठं पाऊल भारताने आता उचलण्याचा प्रयत्न केलेला आहे. भारत आणि मॉरिशसमध्ये द्विपक्षीय सुलभतेसाठी स्थानिक चलन, नीट बघा बरं का विद्यार्थ्यांनो, स्थानिक चलन. कदाचित तुम्ही याच्या अगोदर ही बातमी ऐकली का नाही, I don't know. Mauritius हा जो काही देश विद्यार्थ्यांनो, नीट बघा हा, आता हा देश, याची चलन काय आहे, येथील महत्वाचा भाग काय आहे, आपल्याला चालू घडामोडीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बरेचसे भाग आपल्याला विचारले जाणार आहे. तर आपण मॉरिशस या देशाबद्दल आपण थोडंसं जाणून घेणार आहोत विद्यार्थ्यांनो. तुम्हाला परीक्षेत सरळ सरळ काही काही प्रश्न सर्वसाधारणपणे विचारले जाऊ शकतात, याचा शहानिशा आपण करत आहोत विद्यार्थ्यांनो. मॉरिशस या देशाची राजधानी जर बघितली विद्यार्थ्यांनो, पोर्ट लुईस. बघा बरं का, महत्वाची भाग नीट लक्षात घ्या. मॉरिशस या तुमच्या आपल्या बे ऑफ बंगाल किंवा आपण खालचा हिंद महासागराचा भाग जेव्हा आपण बघतो विद्यार्थ्यांनो, पोर्ट लुईस हा एक आहे. येथील भाषा जर आपण बघितलं विद्यार्थ्यांनो, मॉरिशियन क्रेऑल आहे. आणि सगळ्यात महत्वाचं धर्म, येथे 97% लोक हिंदू आहे विद्यार्थ्यांनो. आणि सगळ्यात महत्वाचं इथं जर आपण बघितलं, नावं जर तुम्ही बघितले, पंतप्रधान नवीन रामगुलाम, राष्ट्रपती असतील तर धरमबीर गोखुल. आणि एकूण क्षेत्रफळ जर बघितलं, एका गोव्यासारखा जर भाग बघितला किंवा काय, तर इथं most of the Hindu origin किंवा भारतीय वंशाचे लोक इथं व्यापार करतात. मॉरिशसच्या संदर्भात नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. ही होती एक मॉरिशसच्या संदर्भात बातमी. आणखीन आपण मॉरिशस बद्दल जर आपण जाणून घेतलं विद्यार्थ्यांनो, जी बायलॅटरल ट्रीटीच्या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एक महत्वाची बाब जी घेतलेली आहे, भारत आणि मॉरिशसमध्ये जे काही द्विपक्षीय व्यापार चालणार आहे विद्यार्थ्यांनो, आता तो स्थानिक चलनामध्ये, म्हणजेच कुठेतरी आपण डिजिटल ट्रान्झॅक्शन्सला बरोबर. डिजिटल ट्रान्झॅक्शन्सला एक प्रकारे आपण काय करतो विद्यार्थ्यांनो, चालना देण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्याच्याही पुढे जर आपण विचार केला विद्यार्थ्यांनो, आपण स्पेशल ड्रॉइंग राईटच्या संदर्भातही आपण चर्चा करणार आहोत विद्यार्थ्यांनो. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी काही घोषणा केलेली आहे त्याबद्दलही आपण ढोबळ चर्चा करणार आहोत. मी पुनश्च एकदा सांगतो विद्यार्थ्यांनो, स्पेशल ड्रॉइंग राईट्स काय असतं ते पहिले समजून घ्या. स्पेशल ड्रॉइंग राईट्स काय असतं पहिले ते सर्वसाधारणपणे समजून घ्या विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? स्पेशल ड्रॉइंग राईट्स हे काय असतं विद्यार्थ्यांनो, देशादेशांमध्ये जेव्हा व्यापार केला जातो, जसं आपण म्हणतो $1 is equal to 1 rupee, बरोबर, सॉरी 82 किंवा 84 रुपी समथिंग आहे, बरोबर. तर हे ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? IMF ला नाही किंवा वर्ल्ड बँकेला नाही विद्यार्थ्यांनो. नीट लक्षात घ्या, ही Foreign Exchange Dealer Association of India ही भारतीय नावाची जी संस्था आहे, मागणी आणि पुरवठ्यावरती हे निश्चित करत असतं. मग बायलॅटरल ट्रिटीचा जेव्हा उल्लेख केलेला आहे विद्यार्थ्यांनो, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मॉरिशसचे पंतप्रधान नवीनचंद्र रामगुलाम यांनी विस्तृत चर्चेनंतर काही महत्वाचे निर्णय घेतलेले आहे. त्यामध्ये पहिलाच द्विपक्षीय परराष्ट्र दौरा असणार आहे. चागोस कराराबद्दल त्यांनी काही महत्वाचे निर्णय घेतलेले आहे. तर नीट लक्षात घ्या, बेट राष्ट्राच्या सार्वभौमत्वासाठी एक ऐतिहासिक विजय असल्याचं म्हटलेलं आहे. भारताने नेहमीच वसाहतवाद मुक्ती आणि मॉरिशसच्या सार्वभौमत्वाला म्हणजेच सॉव्हरेन पूर्ण मान्यता देण्याचं समर्थन केलं असून मॉरिशसच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. मे महिन्यात एका ऐतिहासिक करारानुसार डिएगो गार्सियाच्या उष्णकटिबंधीय प्रवाळभूमीसह चागोस बेटांचं सार्वभौमत्व मॉरिशसला सोपवण्याचा निर्णय ब्रिटनने घेतला आहे आणि या बेटांवरील आपले हक्क ब्रिटनने तब्बल 50 वर्षानंतर सोडून या करारानुसार धोरणात्मक महत्वाच्या असलेल्या डियागो गार्सियाच्या सुरक्षेची संपूर्ण जबाबदारी ब्रिटनकडे असेल. नीट लक्षात घ्या, वसाहतवाद आता कुठेतरी संपत चाललेला आहे. कॉमनवेल्थ गेम बद्दलही पण आपण चर्चा करणार आहोत. मात्र जर आपण एक चर्चा जर बघितली द्विपक्षीय मुद्द्यांवरती, मी नीट बघा, 5000 कोटीच्या घरात हा व्यवहार जातोय सगळा. मॉरिशस सरकारकडून केलेल्या विनंतीनुसार काही प्रकल्प भारत आणि मॉरिशस यांच्या संयुक्तिकरित्या राबवण्यास तत्वता मान्यता देण्यात आलेली आहे. तर ते प्रकल्प कोणत्या विद्यार्थ्यांना कोणत्या क्षेत्रामध्ये, तर बघा 4 सामंजस्य करार झालेले बायलॅटरलचे. विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात सहकार्याचा करार पहिला, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. मी परत पुनश्च एकदा सांगतो, मॉरिशसची जी काही राजधानी आहे ती तुम्हाला विचारली जाऊ शकतात, त्यांचे पंतप्रधान कोण आहे हेही तुम्हाला परीक्षेत विचारलं जाऊ शकतं किंवा तत्सम माहिती तुम्हाला परीक्षेत विचारली जाऊ शकते. राष्ट्रीय सागरी विज्ञान संस्था, बरोबर. त्यानंतर वैज्ञानिक औद्योगिक संशोधन परिषद, आणि प्रशासकीय सुधारणांसाठी कार्मिक आणि निवृत्तीवेतन विभागामधील करार, असे एकूण 4 महत्वाचे करार हे करण्यात आलेले आहे. आणि सहकार्यांसाठी त्यांच्यामध्ये आपण म्हणूया की एक प्रकारची मोठी देवाणघेवाण होणार आहे. याच्यासाठी आणखीन एक सांगतो विद्यार्थ्यांनो, भारताने ज्या प्रकारे एवढं मोठं पाऊल उचललेलं आहे, बरोबर, भारताने एवढं मोठं पाऊल जे उचललेलं आहे विद्यार्थ्यांनो, त्याच्या संदर्भात मॉरिशसमधील ऊर्जा आणि पायाभूत सुविधांचा प्रकल्पांना भारताकडून अर्थसहाय्य दिलं जाणार आहे आणि आणखीन 3 विषयांच्या समझोत्यांवर स्वाक्षऱ्या झालेल्या आहे. बरं, दोन्ही देशांमधील संबंध हळूहळू दृढ होत आहे, ही पण गोष्ट बरोबर आहे. भारत आणि मॉरिशस हे केवळ एक पार्टनर नसून भारताने नेहमी नॉन अलाइनमेंट मुवमेंटच्या माध्यमातून दुसऱ्या देशाची इंडिपेंडन्सीही मान्य केलेली आहे. आणि पहिलं नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, एका कुटुंबाचे सदस्य असल्यामुळं संयुक्त संबोधनात पंतप्रधान काय बोललेले आहे, भारताबाहेरचं पहिलं जनऔषधी केंद्र मॉरिशसमध्ये सुरू होत असल्याची चर्चा त्यांनी केलेली आहे. आणि ऊर्जा सुरक्षा हा उभय देशातील संबंधांचा एक महत्वाचा भाग आहे. नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, हा भाग खूप खूप महत्वाचा आहे. 5000 कोटीहूनही जास्त गुंतवणूक केंद्र सरकारकडून केली जात असेल तर या माध्यमातून आपण नेहमी उल्लेख करत असतो, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट कोणत्या देशांमधून येते, तर आपल्याला नेहमी माहिती आहे विद्यार्थ्यांनो, तुम्ही नेहमी बघितलेलं असेल, Singapore, Mauritius, Canada, Bharat, sorry America, Vietnam असे छोटे मोठे देश जे आहे, अमेरिका मोठा देश आहे पण कॅनडा म्हणा, सिंगापूर म्हणा, मॉरिशस म्हणा, या छोट्या छोट्या टॅक्स हेवन कंट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर आपण फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट. आता परत एक नीट लक्षात घ्या, खाजगी क्षेत्राला चालना देणं असेल किंवा सरकारी क्षेत्राला चालना देणं असेल तर फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट भारतामध्ये लॉंग टर्म येत असते विद्यार्थ्यांना, नीट लक्षात घ्या. फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट ही अशी इन्व्हेस्टमेंट असते, जर एखादी विदेशी कंपनी भारतीय कंपनीसोबत 10% वरती, नीट लक्षात घ्या, 10% वरती जर गुंतवणूक करत असेल तर त्याला म्हटलं जातं विद्यार्थ्यांनो फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट. आणि जर एखादी विदेशी कंपनी भारतीय कंपनीसोबत जर 10% खाली गुंतवणूक करत असेल तर त्याला म्हटलं जातं विद्यार्थ्यांनो फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टमेंट. म्हणजे या दोघांमध्ये फरक लक्षात घ्या. जर आपल्या देशाचा जीडीपी जर वाढवायचा असेल विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या, जर आपल्या देशाचा जीडीपी वाढवायचा असेल तर निश्चितच आपल्या मोठ्यात मोठ्या स्वरूपामध्ये आपल्याला काय करावं लागेल, long term foreign direct investment मोठ्या प्रमाणावर आणली जाते. आणि भारतीय वंशाचे बरेचसे लोक असल्यामुळं किंवा वेगवेगळ्या कंपन्यांची इन्व्हेस्टमेंट अशा देशांमध्ये असल्यामुळं, आता बघा आरोग्य क्षेत्र असेल, टेलिकॉम असेल, तुम्ही बघा ना बायलॅटरल ट्रिटीमध्ये कोणकोणत्या क्षेत्रांना टार्गेट केलं गेलेलं आहे, विज्ञान आणि तंत्रज्ञान, सागरी विज्ञान संस्था, वैज्ञानिक औद्योगिक संशोधन परिषद, सागरी विज्ञान संस्था करार, प्रशासकीय सुधारणा असेल, कार्मिक आणि निवृत्ती वेतन विभागांमधील आणि दूरसंवाद किंवा अंतराळ विज्ञान क्षेत्रात सहकार्यासाठी करार. तर इतक्या मोठ्या क्षेत्रामध्ये भारतातून मोठी आउटसोर्सिंग सुद्धा तिकडे केली जाईल विद्यार्थ्यांनो. आणि जर अशी आउटसोर्सिंग वाढेल तर बायलॅटरल ट्रिटी तुमच्या कोणत्या स्थानिक चलनामध्ये करणं गरजेचं आहे, नीट लक्षात घ्या. कोणतेही द्वीप बायलॅटरल, जसं आपण ब्रिटन सोबत सुद्धा व्यवहार केलेले, आता फ्रान्स असेल, जर्मनी असेल, भारताची ताकद आपली राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर वाढते. तर याच्यातच जे काही सांगितलेले विद्यार्थ्यांनो, भारताच्या विशेष आर्थिक क्षेत्राची सुरक्षा, सागरी क्षमता मजबूत करण्यासाठी पूर्णपणे वचनबद्ध आहे. भले तो देश छोटा असू द्या, तिथं हिंदूंचं प्रमाण एकूण 43% हे नीट लक्षात घ्या. आणि भारत नेहमीच हिंद महासागर क्षेत्रात प्रथम प्रतिसाद देणारा आणि सुरक्षा पुरवठादार म्हणून उभा राहिलेला आहे. म्हणजे दुसऱ्या देशाची जी आपण सार्वभौमता आहे विद्यार्थ्यांनो, ती आपण नेहमी मेंटेन करत असतो. बरं, पुढे पुढे नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. आणखीन जर आपण बघितलं, भारताने मॉरिशसच्या बंदर पायाभूत सुविधांच्या पुनर्विकासास मदत केलेली आहे. त्याच्यानंतर चालू आर्थिक वर्षासाठी 25 दशलक्ष डॉलरची अर्थसंकल्पीय मदत देण्याचं वचन त्यांनी केलेलं आहे, म्हणजे आपल्या देशाने. आणि मॉरिशसमध्ये UPI आणि रुपे सारख्या डिजिटल पेमेंट फ्रेमवर्क आधारित स्थानिक चलनांमध्ये, नीट लक्षात घ्या, म्हणजेच त्यांचं चलन आणि आपलं चलन बरोबर, डॉलर की बहुत हो गई, अभी रुपया का दिन है. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला परीक्षेत असे विचारलं जात असतं, UPI स्वीकारणारे देश कोणते आहेत, असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. केवळ व्यवहार खर्च कमी होणार नाही तर द्विपक्षीय व्यापाराची लवचिकता देखील वाढेल. विज्ञान, समुद्रशास्त्र, ऊर्जा, जलविज्ञान, समुदाय विकास, नीट बघा, विज्ञान, समुद्रशास्त्र, ऊर्जा, जलविज्ञान, समुदाय विकास, कम्युनिटी डेव्हलपमेंट, त्यानंतर क्षमता बांधणीसह अनेक सामंजस्य करारावर यावरती स्वाक्षऱ्या करण्यात आली. तर संस्था नीट लक्षात घ्या, IIT Madras, Indian Institute of Plantation Management यांनी मॉरिशस विद्यापीठासोबत करार केलेले. कशासाठी विद्यार्थ्यांनो, तर ते आहे सहयोगी संशोधन आणि नवोपक्रम. आता इथपर्यंत गोष्ट झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा याच्यात गेलेले होते विद्यार्थ्यांनो, कशामध्ये, मॉरिशसचा सर्वोच्च पुरस्कार सुद्धा त्यांना देण्यात आलेला आहे. त्या पुरस्काराचं नाव आहे विद्यार्थ्यांनो ग्रँड कमांडर. म्हणजे तिकडचे पंतप्रधान आपल्या भारतात आलेले, पण त्यांच्या एका कार्यक्रमासाठी जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी मॉरिशसमध्ये गेलेले होते त्यावेळेस त्यांना मॉरिशसचा Grand Commander of the Order of Star and Key of the Indian Ocean, म्हणजे हिंद महासागरामध्ये त्यांनी महत्वाचं काम केलेलं आहे, हा सन्मान मिळवणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पहिले भारतीय ठरलेले आहे. तर 21वा आंतरराष्ट्रीय पुरस्कार इथं ठरतोय. पण याच्यानंतरही 5 पुरस्कार देण्यात आलेले आहे. तर त्या संदर्भात तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये निश्चित उपस्थिती द्या.
मॉरिशस प्रजासत्ताक झाल्यापासून फक्त 5 परदेशी मान्यवरांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर शिवसागर गुलाम बॉटॅनिकल गार्डनमध्ये एक पेड माँ के नाम हा उपक्रम रोपवाटीही लावलेली आहे. मॉरिशसमध्ये पंतप्रधान बिहारी परंपरा आणि लोकगीताने स्वागत करण्यात आलेलं आहे. म्हणजे भारतीयांचा डंका हा वेगवेगळ्या ठिकाणी एस्टॅब्लिश झालेला आहे. तुम्ही बघू शकता विद्यार्थ्यांनो, मॉरिशस देशाबद्दल परत एकदा आपण एक उजळणी मारूया जेणेकरून आपल्या लक्षात राहील. राजधानी आहे पोर्ट लुईस, भाषा आहे त्यांची मॉरिशियन क्रेओल, धर्म जवळपास 50% लोक तिथे हिंदू आहेत. पंतप्रधान नवीन रामगुलाम, राष्ट्रपती धरमबीर गोखुल आणि तिथे लॉ अँड ऑर्डर मेंटेन करण्यामध्ये आपण जर एकंदरीत जर भाग बघितला विद्यार्थ्यांनो, तुम्ही बघू शकतात त्यांना तो देण्यात आलेला Order of the Kabir, the Order of Excellence, Barbados, त्यानंतर डॉमिनिका, नायगर, त्यानंतर हा तुमचा अँड्रूज अपोस्टल, ड्यूक, त्यानंतर ऑनर, त्यानंतर ग्रँड क्रॉस ऑफ the इजिप्तचा, त्यानंतर फिजीचा, लोगोहूचा, इबाकॉल अवॉर्ड, त्यानंतर तुमचा निशान इजुद्दीन, त्यानंतर तुमचा किंग हमाद ऑर्डर, त्यानंतर तुम्ही बघितलं असेल इकडचा अब्दुल्ला शहा जायद अवॉर्ड, त्यानंतर तुमचा पॅलेस्टाईन अवॉर्ड, असा भरपूर सारे वेगवेगळे पुरस्कार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यात आलेले आहेत. तर एकूण किती पुरस्कार झालेले आहेत याचीही तुम्ही चर्चा करू शकतात आणि कमेंट बॉक्समध्ये तुमची उपस्थिती दाखवू शकतात. तर अशाच स्वरूपात आपण एक वेगवेगळी माहिती घेत आहोत, जाणीवपूर्वक एक एक डिटेल तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. जर तुम्हाला 5555 प्रश्नांची तयारी करायची असेल कंबाईनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तर तुम्ही मला मेसेज करू शकतात 8669 126557 या क्रमांकावरती आणि एक एक बारकावा आपण टिपणार आहोत, व्यवस्थितपणे जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला जर तुमची तयारी बारकाईने पुढे पुढे तयारी घेऊन जायची असेल, कारण की आता नोव्हेंबरची तारीख काही दूर राहिलेली नाही आहे, मध्ये नवरात्र आहे, त्यानंतर दिवाळी आहे आणि लगेच आपला नोव्हेंबरमध्ये आपली परीक्षा आहे, सरळ सेवेच्या जागा येत आहे, तर तुम्ही माझ्याशी जोडलेले राहा. एक एक बाबी, एक एक घटक जाणून घ्या. कारण की तुम्हाला एक सांगतो, कंट्री कॅपिटल करन्सी किंवा बरेचसे छोटे छोटे बारकावे पुरस्कार असतील, राष्ट्रीय निधन वार्ता असतील, आंतरराष्ट्रीय काही महत्त्वाचे पुरस्कार असतील, क्रीडा घडामोडी असतील, हे सर्व जर तुम्हाला तयारी करायची असेल तर सप्तर्षी नावाची बॅच आपली सुरू झालेली आहे. त्या संदर्भात जर तुम्हाला काही माहिती लागत असेल तर 8669 126557 या क्रमांकावरती तुम्ही मला मेसेज करा आणि एक एक बाबी आपण जाणून घेऊया. तर आता घेतोय रजा. टेक केअर, जय महाराष्ट्र. याच्या व्यतिरिक्तही आपण 7 वाजता परत आपण ऑनलाईन येणार आहोत. आपली जी 1000 प्रश्नांची जी सिरीज आहे विद्यार्थ्यांनो ती पण आपण चालू ठेवणार आहोत. माहिती घेऊया, परिपूर्ण तयारी करूया. तोपर्यंत तुम्हाला काही डाऊट असतील तर जोडलेले राहा, एक एक माहिती पूर्ण घेऊया. आता घेतोय रजा. टेक केअर, जय महाराष्ट्र.